ब्रेकिंग न्यूज. आज सांगली येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कार्यकर्ता संवाद मेळावा सांगली येथे संपन्न. या मेळाव्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंतू मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात दादा आंबेडकर उपस्थित होते. त्यांनी सांगितले, कार्यकर्ता हे समाजासाठी असावा. आजकाल आपले कार्यकर्ते अनेक नेत्यांच्या दावणीला बांधले आहेत, त्यामुळे समाज सुधरत नाही. कार्यकर्ता हा समाज हित साधणारा व विकास करणारा असावा. या कार्यक्रमासाठी सोमनाथ साळुंके सर, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते व सांगली जिल्हा निरीक्षक माननीय प्रशांत बोरोडे सर, विंग प्रवक्ते माननीय नितीन सोनवणे, सांगली जिल्हा अध्यक्ष कवठे महांकाळ तालुक्याचे आयु दत्ता भाऊ आठवले, अध्यक्ष सूरज वाघमारे, महासचिव अमोल तोरवे, प्रवक्ते किरण बनसोडे, संघटक आयु भूषण चंदनशिवे, आयु अजित चंदनशिवे, आयु अनंत साबळे, आयु जीवन साबळे, आयु सागर साबळे, आयु प्रतीक तोडकर, आयु साहिल काटे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजनांचा आवाज 24 तासासाठी अजय निकमसह सागर सांबळे, सांगली.